रोजच्या दिवसभरामध्ये तुम्ही किती स्टेप्स चालता किंवा तुम्ही अगदी असं एक ऑब्झर्व करता की आजच्या दिवसामध्ये मी 5000 स्टेप्स चालले किंवा आज मी 10,000 स्टेप्स चालले, असं तुम्ही कुठे ट्रॅक करता का? की समजा तुम्ही एखादं स्मार्ट वॉच वापरत असाल तर त्याच्यावरती ट्रॅक होता का? नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर आर्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आपल्या जस्ट फॉर आर्ट्सच्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्यायाम, हृदयाचं आरोग्य, डायबिटीस यासारख्या बऱ्याच सगळ्या विषयांबद्दल बोलत असतो आणि तुमच्यापैकी खूप सगळेजण आमच्यापर्यंत पोहोचतायत, आमच्या व्हॉट्सॲप चॅनलवरती तुमचे प्रश्न विचारतायत. सगळ्यात पहिल्यांदा या सगळ्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज आपण बोलणार आहोत अशा एका व्यायाम प्रकाराबद्दल की जो तुमची हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे आणि जर का काही रिस्क फॅक्टर्स असतील, तुम्हाला हार्ट डिझीजचे रिस्क फॅक्टर्स असतील तर ते नियंत्रणात ठेवण्यामध्ये नक्कीच मदत करेल. म्हणजे तुम्ही अगदी हायफाय व्यायाम जसं रनिंग करणं किंवा जिममध्ये जाणं यासारख्या गोष्टी करू शकत नसाल तर मग त्याला पर्याय काय, ह्याबद्दल मी आज तुम्हाला टिप्स सांगणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचे प्रश्न असतील तर ते खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. अजून तुम्ही जर का आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब पण करा. सो जेव्हा व्यायाम ह्याच्याबद्दल आपण विचार करतो, सर्वसाधारणपणे लोकांच्या मनात एक गोल असतं की मला वजन वाढलं आहे आणि आता ते वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी मला व्यायाम करायचा आहे. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की व्यायाम हा फक्त वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी नाही आहे, तर आपलं सर्वांगीण आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी व्यायाम हा अत्यंत आवश्यक आहे, राईट? मग तो कुठल्याही प्रकारचा व्यायाम असू दे, खेळ असू दे, रनिंग असू दे किंवा जिम असू दे, योगा असू दे, पण कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारचा व्यायाम करणं अत्यंत आवश्यक आहे आणि I am sure हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता जर का हृदयाच्या आरोग्यासाठी तुम्हाला काही धोका आहे, तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं होतं किंवा तुमच्या घरात आई-वडिलांना, मोठ्या भावा-बहिणींना किंवा लहान भावा-बहिणींना हृदयाचे काही विकार आहेत किंवा त्याची रिस्क आहे असं रिसेंटली सांगितलेलं असेल तर तुम्हाला सुद्धा तुमचं जे हार्टचं फंक्शनिंग आहे आणि त्याचं जे आरोग्य आहे ते चांगलं ठेवण्यासाठी रोजच्या रुटीनमध्ये एक ना एक प्रकारचा व्यायाम नक्की ॲड करणं आवश्यक आहे. आणि तो व्यायाम प्रकार कोणता, तर तो साधा, सोपा आणि अगदी स्वस्तात उपलब्ध असलेला व्यायाम म्हणजे चालण्याचा व्यायाम. आता आम्ही रोज आमच्या ऑनलाईन कन्सल्टेशनद्वारे तुमच्यापैकी इतक्या सगळ्या लोकांशी बोलत असतो आणि लोकांना वाटतं की मला आता हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करायची आहे, म्हणजे मला फॅन्सी जिम मेंबरशिप घ्यायला पाहिजे किंवा मला कुठल्या तरी योगा क्लासला जॉईन केलं पाहिजे किंवा मी उद्यापासनं रनिंग सुरू करतो, ह्यासारख्या बऱ्याच सगळ्या कमिटमेंटबद्दल तुम्ही विचार करता.
पण हे सगळं करण्याआधी एक छोटीशी स्टेप जर का आपण घेतली की ह्या सगळ्या गोष्टी केल्या तुम्हाला शक्य असतील तर चांगलंच आहे, पण ते करणं शक्य नसेल तर रोजच्या तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही फक्त चालण्याचा व्यायाम जर का इन्क्लूड केलात तर तुमचं जे हृदयाचं आरोग्य आहे ते तुम्ही खूप चांगल्या प्रकारे त्याची काळजी घेऊ शकता. तुम्हाला जे रिस्क फॅक्टर्स आहेत म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, बीपी नियंत्रणात येत नाही आहे किंवा मधुमेह आहे, ह्या सगळ्या रिस्क फॅक्टर्सना आपण नियंत्रणात ठेवू शकतो, राईट? सो हा जो चालण्याचा व्यायाम आहे, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की रोजच्या दिवसभरामध्ये तुम्ही किती स्टेप्स चालता किंवा तुम्ही अगदी असं एक ऑब्झर्व करता की आजच्या दिवसामध्ये मी 5000 स्टेप्स चालले किंवा आज मी 10,000 स्टेप्स चालले, असं तुम्ही कुठे ट्रॅक करता का? की समजा तुम्ही एखादं स्मार्ट वॉच वापरत असाल तर त्याच्यावरती ट्रॅक होता का? हे नक्की खालती कमेंट सेक्शनमध्ये लिहून मला कळवा आणि रोजच्या तुमच्या किती स्टेप्स होतात हे सुद्धा तिथे लिहा, राईट? सो हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी रिसेंटली काही स्टडीज केले गेले, रिसर्चेस केले गेले, जसं हार्वर्ड युनिव्हर्सिटी आहे. सो तिथे त्यांनी असं पाहिलं की काही लोक जे रनिंग करतात किंवा हाय इंटेन्सिटी एक्सरसाइज करतात त्यांच्यामध्ये आणि असे लोक जे फक्त चालण्याचा व्यायाम करतायत त्यांच्या आरोग्यामध्ये, त्यांच्या हृदयाच्या आरोग्यामध्ये काय फरक पडतोय. आणि जवळपास हा जो रिसर्च आहे, हा जो स्टडी आहे तो 30 ते 33 हजार लोकांच्यावर केला गेला. आणि ह्या स्टडीमध्ये त्यांना असं लक्षात आलं की रनिंग किंवा हाय इंटेन्सिटी एक्सरसाइज करण्याचा एक महत्त्वाचा फायदा हा होतो की त्याच्यामध्ये वेळ कमी वाचतो किंवा वेळ कमी लागतो आणि त्यामुळे तो जो व्यायाम प्रकार आहे तो लोक रेग्युलरली करतात. बट वेअर ॲज हा वेळेचा फॅक्टर आपण जर का सोडून दिला आणि आपण लो इंटेन्सिटी आणि इझी वर्कआउटवरती जर का आपण लक्ष ठेवलं तर चालण्यामुळे आपले खूपसे फायदे होऊ शकतात. त्या स्टडीमध्ये असं लक्षात आलं की सर्वसाधारणपणे जर का आपण रोज 1 तास चालण्याचा व्यायाम केला वर्सेस 30 मिनटं रनिंग आपण पाहिलं तर साधारण आपलं जे बीपी आहे ते नियंत्रणात ठेवण्यासाठी 7 ते 10% आपल्याला फायदा होतो. म्हणजे एक महिनाभर जर का आपण रोज नियमितपणे 60 मिनटं चाललो तर आपलं ब्लड प्रेशर जे आहे, हायपरटेन्शन असेल तर तुमचं हायपरटेन्शन कंट्रोलमध्ये आणण्यासाठी आपल्याला चालण्याच्या व्यायामाचा फायदा होतो आणि साधारणपणे 10%नी आपण हे जे हायपरटेन्शन आहे ते नियंत्रणात ठेवू शकतो. दुसरा जो ग्रुप होता किंवा अजून काही लोक होते ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं होतं, राईट? सो मग कोलेस्ट्रॉलमध्ये तुमचं टोटल कोलेस्ट्रॉल असू दे, ट्रायग्लिसराइड्स असू देत किंवा LDL cholesterol असू देत, राईट? हे तिन्ही पॅरामीटर्स जे आहेत हे कंट्रोलमध्ये असणं आवश्यक आहे. सो हे कोलेस्ट्रॉल जर का वाढलेलं असेल तर तुम्ही रोज जर का 45 मिनटं ते 60 मिनटं चालण्याचा व्यायाम केलात नियमितपणे, मध्ये एकही ब्रेक न घेता, तर तुमचं कोलेस्ट्रॉल जे आहे ते नियंत्रणात ठेवण्यासाठी 7 ते 10% आपल्याला फायदा होतो.
आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की बीपी आणि कोलेस्ट्रॉल हे जे दोन घटक आहेत, हे जे दोन पॅरामीटर्स आहेत, हे आपल्या हृदयाच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असतात. ह्यांना आपण नियंत्रणात घेतलं आणि समजा तुम्ही साधारण 30मध्ये किंवा 40मध्ये असाल आणि ह्या एज ग्रुपमध्ये तुम्हाला असं लक्षात आलं की माझं बीपी थोडं वाढतं आहे किंवा माझं कोलेस्ट्रॉल थोडं जास्त लेवलला आहे, तर फक्त रोज चालण्यावरती फोकस केलं तरीसुद्धा तुम्ही तुमच्या हृदयाचं आरोग्य जे आहे ते उत्तम ठेवू शकता. हे दोन्ही पॅरामीटर्स जे आहेत ते कंट्रोलमध्ये घेऊ शकता. आता तिसरा एक महत्त्वाचा घटक जो आहे आणि जो डायरेक्टली जरी कोरिलेटेड नसला तरी आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे, तो म्हणजे डायबिटीज किंवा रक्तातील साखर. येस, आपली रक्तातील साखर नियंत्रणात असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि परत 45 ते 60 मिनिटं जर का आपण चालण्याचा व्यायाम केला तर साधारण आपल्याला 12 ते 15% डायबिटीज नियंत्रणामध्ये मदत होते. सो हे डायबिटीज म्हणण्यापेक्षा आपली ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यामध्ये मदत होते आणि इनडायरेक्टली ह्याचा फायदा आपल्याला आपलं हृदयाचं आरोग्य जे आहे ते चांगलं ठेवण्यामध्ये नक्की मदत होते. सो जर का तुम्हाला हार्ट डिझीजची रिस्क आहे आणि तुम्हाला कुठेही असं वाटतं की मला माझ्या हृदयाच्या आरोग्यासाठी मी खूप हायफाय काही नाही करू शकत, माझ्याकडे वेळ नाही आहे, कामाचं खूप प्रेशर असतं किंवा फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज आणि माझा बिझनेस या सगळ्यामध्ये मी वेळ नाही काढू शकत, तो रोजच्या रोज फक्त किमान 45 मिनटं तुम्ही जर का चालण्याचा व्यायाम केलात आणि तुमचे जे ब्लड पॅरामीटर्स आत्ता मी जे जे सांगितले ते जर का नियमितपणे तुम्ही ट्रॅक केले तर तुम्हाला नक्की लक्षात येईल की तुम्हाला या फक्त साध्या सोप्या चालण्याच्या व्यायामामुळे हृदयाचं आरोग्य नियंत्रणात ठेवण्यासाठी, कोलेस्ट्रॉल, बीपी आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप मदत होती. सो तुमच्यापैकी कोणीही जर काही रेग्युलरली करत असेल तर ते सुद्धा खालती कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. आता जर का तुम्हाला प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या घरामध्ये मुलं आहेत, तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणी आहेत, शेजारी पाजारी असे लोक आहेत ज्यांना फक्त या टिप्स बघून तरी पण काहीतरी प्रश्न अजून मनात आहेत किंवा तुम्हाला अजून ह्यामध्ये काही शंका विचारायच्या आहेत तर खालती आमच्या दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती नक्की संपर्क साधा. तुमचे रिपोर्ट्स असतील तर ते तिथे पाठवा, जेणेकरून आमची टीम तुम्हाला अजून एक पर्सनलाइज्ड हेल्प देऊ शकते. राईट, सो आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत धन्यवाद.